अहिल्यानगर तालुक्यातील chichondipatil हे गाव आज विकासाच्या वाटचालीत एक आदर्श ठरत आहे. या प्रगतीमागे गावचे सरपंच माननीय शरदभाऊ पवार यांचे दूरदृष्टीचे नेतृत्व आणि सातत्यपूर्ण परिश्रम. मागील सात आठ वर्षांपासून sarpanch sharad pawar आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी गावातील मूलभूत सुविधा उभारण्यावर भर दिला. स्वच्छ पाणी पुरवठा योजना, सुस्थितीतील रस्ते, शाळा व अंगणवाडीचे नूतनीकरण, वीज आणि सोलर लाईटची व्यवस्था, आरोग्य आणि स्वच्छता मोहीम, शासकीय योजनांची अंमलबजावणी या सर्व कामांचा थेट फायदा प्रत्येक ग्रामस्थांपर्यंत पोहोचलाय. गावच्या स्मशानभूमीचं नाव मोतीबाग ठेवून त्याची तर वाटचाल आणि तेथील विकास कामं हेवा वाटावा अशीच आहेत. गावातील प्रत्येक काम दर्जेदार व्हावे याकडे त्यांचं वैयक्तिक बारकाईनं लक्ष असतं.
आपले गाव, आपले गाव.
गावातील प्रत्येकाला शासकीय योजनेचा लाभ मिळावा म्हणून त्यांनी विकासाची क्रांती व्हावी या उद्देशाने ऑगस्ट क्रांती पंधरवडा आयोजित केला होता. यामध्ये गावातील प्रत्येकाचे जनहित लक्षात घेऊन सर्व विभागातील अधिकाऱ्यांना गावामध्ये बोलावून जनतेच्या अडीअडचणी सोडविण्याचा प्रयत्न करण्यात आला. फक्त पायाभूत सुविधाच नाहीत तर सामाजिक सलोखा आणि एकात्मतेवरही सरपंचांनी भर दिला. सांस्कृतिक कार्यक्रम, क्रीडा स्पर्धा, महिला बचत गट अशा अनेक उपक्रमातून गावाने नवा उत्साह अनुभवलाय. गावाच्या हितासाठी, जनतेच्या प्रगतीसाठी झटणारं नेतृत्व म्हणजेच sarpanch sharad pawar. चिचोंडी पाटीलच्या विकास यात्रेला अजूनही नवे टप्पे गाठायचेत आणि या गावाला संपूर्ण जगात एक आगळी वेगळी ओळख निर्माण करायची आहे, असा त्यांचा व त्यांच्या सहकाऱ्यांचा मानस आहे. ही विकास यात्रा तुम्हा आम्हा सर्वांच्या सहकार्याने पुढेही सुरूच राहणार.